माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील जामदार भगिनींनी वाढदिवसानिमित्त अनोखा उपक्रम राबवला आहे. माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील कर्मवीर विद्यालयामध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या पायल रणधीरसिंग जामदार व तिची लहान बहीण संस्कृती जामदार या विद्यार्थिनींनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी अनावश्यक खर्चाला फाटा देऊन आपला वाढदिवस हा अनोख्या पद्धतीने साजरा केला असून त्या दोघींनी वाढदिवसाला बेमाप पैसा खर्च करणाऱ्या धनदांडग्यांसमोर एक आदर्शच निर्माण केला आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. वाढत्या उन्हाची तीव्रता व पिण्याच्या पाण्याची टंचाई लक्षात घेऊन वाटसरूंसाठी आपल्या घरासमोर स्वच्छ पाण्याने भरलेले मोठे रांजण व पशुपक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व खाद्याची अगदी तरबेज अशी व्यवस्था त्यांनी केली आहे.
अनावश्यक खर्च टाळून वाढत्या उन्हाची तीव्रता व पाण्याची टंचाई लक्षात घेऊन दरवर्षी आमच्या शेतामध्ये पक्ष्यांसाठी पाण्याची व खाण्याची सोय करतो व इतरांनाही असे केले तर अनेक पक्ष्यांचा पक्ष्यांना जीवनदान मिळेल असे सांगतो.
Bureau report, S B N Marathi.